आपल्याकडे एक म्हण आहे की स्वतःचं जाणीवपूर्वक जर स्वतःचंच नुकसान हो कर कोणी करून घेत असेल, स्वतःचं नुकसान जाणीवपूर्वक होत असेल, जाणीवपूर्वक कोणी करून घेत असेल, तर आपल्याकडे एक म्हण आहे की स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं असं त्याला म्हणतात. काय की स्वतःच्या पायावरती दगड मारून घेणं. त्याच्यात थोडा मी बदल करतो की स्वतःच्या पायावरच नव्हे तर स्वतःच्या डोक्यावरती दगड मारून घेणं एवढी मोठी चूक. सकल मातंग समाजाचा मोर्चा वीस मेला निघाला, अशा प्रकारची चूक घडून आलेली आहे. आणि त्यामुळं स्वतःच्याच पायावरती नव्हे तर डोक्यावरती दगड मारून घेतल्यास घेणारी चूक घडून आली. ही जाणीवपूर्वक केली. प्रस्थापिताच्या कळपात राहणारे आमच्यातलेच गुलाम काय दलाल आणि चमचे आणि आर एस एस आणि भाजपच्या समरसता मंचच्या कळपात वावरणारे, त्यांची गुलामी करणारे, जे ने स्वतःला मातंग समाजाचे नेते म्हणणारे, ह्या अशा भाजपच्या कळपात आणि प्रस्थापिताच्या कळपात, आर एस एसच्या आणि समरसता मंचच्या कळपात राहणाऱ्या आमच्या गुलाम नेत्यांच्या नादी लागून प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या मातंग समाजातीलच स्वतःला नेते म्हणणारे आर एस एस आणि समरसता मंच आणि भाजप आणि प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या गुलाम नेत्यांच्या नादी लागून मातंग समाजानं स्वतःच्या पायावर नव्हे तर स्वतःच्या डोक्यावरती दगड मारून घेऊ नये. सकल मातंग समाजाचा मोर्चा वीस मेला निघाला. त्याच्यात एक जाणीवपूर्वक घडून आलेली चूक म्हणतो मी. काय त्या मोर्चामध्ये ज्यांनी महा ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही दिली, संविधान दिलं आणि एस सी एस टी आणि ओबीसी यांना आरक्षणाची तरतूद, कायदेशीर आरक्षणाची तरतूद केली, आरक्षणाला कायदेशीर दर्जा दिला आणि मातंग समाजाला एस सीमध्ये समाविष्ट करून आरक्षणा आरक्षणाचा हक्क, घटनात्मक हक्क दिला. त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या सकल मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीच्या मोर्चामध्ये बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो टाकायला त्यांना लाज वाटली, टाकला नाही. आणि म्हणून काहींनी तर बाबासाहेब त्या काहीची काही नेत्यांनी कसं त्यांना नेता तर कसं म्हणावं, प्रस्थापिताच्या गुला ते गुलामच. प्रस्थापिताच्या कळपात वावरणारा कितीही मोठा असला तरी तो समाजात तो नेता तो आमचा न्याय असू शकत नाही, तो समाजाचाही असू शकत नाही, तो गुलामच. आणि प्रस्थापिताच्या कळपात प्रस्थापिताची गुलामी करणारा तो आमचा नेता असू शकत नाही आणि आमचा माणूस असू शकत नाही. काहीने आपल्या भाषणामध्ये बाबासाहेबांचं नाव घ्यायला सुद्धा त्यांना लाज वाटली.
अरे यातून बाबासाहेबांचं नाव न घेणं, ते बाब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या बॅनरवरती न टाकणं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता न्यायाची भाषा करणं म्हणजे स्वतःवरच अन्याय करण्यासारखं आहे. आणि याच्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कमीपणा काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यात बाबासाहेब आंबेडकरांचं नुकसान आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय जगाच्या प्रगतीचं एकही पाऊल पुढे सरकत नाही. या आजच्या जगाची वास्तवता या मातंग समाजाच्या गुलाम नेत्यानो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय जगाची पावलं प्रगतीच्या दिशेनं कधी एक सुद्धा पाऊल पुढे पगणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय जग प्रगती करू शकणार नाही. ही आजची मानसिक, आजची जगाची वास्तवता आहे. आंबेडकरवाद ही जगाचं तत्वज्ञान झालंय बाबानं. आणि मातंग समाजातील ने गुलाम नेत्यानं तुम्ही जातीच्या खुरड्यात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा प्रज्ञासूर्याचं अस्तित्व नाकारायला लागलेला आहे. काय मूर्खपणा, येडा येडेपणा आहे रे. आ महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव न घेणं, त्यांचा फोटो आपल्या मोर्चाच्या बॅनरवरती न लावणं म्हणजे स्वतःचंच नुकसान करून घेणं. स्वतःच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता न्यायाची भाषा करणं म्हणजे अरे स्वतःवरच अन्याय करण्यासारखं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सकल मातंग मोर्चाच्या बॅनरवरती नाव नसणं म्हणजेच मातंग समाजावरती अन्याय केल्यासारखं आहे. ही वास्तवता समजून घ्या. अरे जगाच्या जगाचे प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचा देशाचा नाही विषय राहिला. अंबुजाच्या गुलाम नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगाचे प्रणेते आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारल्याशिवाय, त्यांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्रातील, या देशातील नव्हे तर जगातील माणसाची प्रगती होऊच शकत नाही. हे हे आज जगानं स्वीकारलेलं तत्वज्ञान आहे, जागतिक प्रणते आहे. आणि म्हणून तुम्ही जातीच्या खुरड्यात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञासूर्याचं अस्तित्व स्वीकारलं, त्यांच्या बाबासाहेबांचा फोटो न टाकणं, त्यांचं नाव न घेणं म्हणजे सूर्याचं अस्तित्व नाकारणं हा येडेपणा आहे. जातीच्या खुरड्यात राहून तुम्ही सूर्याचं अस्तित्व, प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्याचं अस्तित्व तुम्ही नाकारता. आणि म्हणून अशा भाजपच्या कळपात राहणाऱ्या समरसता मंचच्या समरसता मंचाच्या आरेच्या कळपात आणि प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या आमच्या गुलाम नेत्यांच्या नादी लागून समाजाचं कोणतंच चांगलं होणार नाही.
अरे बाबासाहेबांना वगळून समाजाचं तुम्ही चांगलं करायला निघालं, समाजाचं वाटोळ करायला निघालं, प्रस्थापिताला खुश करण्यासाठी हे सुरू आहे. आणि भाजपवाल्यानो, आर एस एसवाल्यानो, समरसता मंचवाल्यानो, अरे अशा गुलाम नेत्यांना हाताशी धरून तुम्ही आंबेडकर नावाचा प्रज्ञा सूर्याचं अस्तित्व नष्ट करायला निघालेला आहे. हे कसं शक्य आहे? हे कधीही होणार नाही. समाजानं सुद्धा याचा विचार केला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता न्यायाची भाषा करणं म्हणजे स्वतःवरच अन्याय करण्यासाठी आहे. आणि म्हणून अशा गुलाम नेत्यांच्या नादी लागून काय अशा गुलाम भाजपमध्ये वावरणाऱ्या, भाजपसारख्या ब्राह्मणवादी पक्षात वावरणाऱ्या आर एस एस आणि समरसता मंचच्या कळपात राहणाऱ्या गुलाम चमचे आणि विकाऊ आणि भडवे नेत्यांच्या, विकाऊ आणि गुलाम नेत्यांच्या प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या नेत्यांच्या नादी लागून माझ्या मातंग बांधवानो स्वतःच्या पायावरती दगड मारून नव्हे तर स्वतःच्या डोक्यावरती दगड मारून घेऊ नका, घेऊ नये. आणि शेवटी अजून एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सकल मातंग समाजाच्या मोर्चामध्ये नसणं ही जगविख्यात साहित्य साहित्यरत्न ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा आणि भूमिकेचा अपमान आहे. अरे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो न टाकणं किंवा त्यांचं भाषणात नाव न घेणं म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अपमान आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराच्या आणि भूमिकेचा अपमान आहे. आणि म्हणून एक कवी असा म्हणतो की अण्णाभाऊ अण्णाभाऊ तुम्ही स्वीकारलं तर आंबेडकर नावाच्या निळ्या आभाळाला, अण्णाभाऊ तुम्ही कवठाळलं आंबेडकर नावाच्या निव्या निळ्या आभाळाला, पण अजून कळले नाही तुमच्या पंखाखालच्या पिलांना. परंतु अण्णाभाऊंच्या पंखाखालची पिले असणारा मातंग समाज, आ मातंग समाजामध्ये परिवर्तनाची आदळापट मोठ्या जोरानं सुरू आहे. म्हणून तर असे षडयंत्र केले जातात. अण्णाभाऊंच्या पंखाखालची पिलं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनाचा विचाराच्या पंखानं भरारी मारत आहे. अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊ साठेंच्या पंखाखालची पिले असणारा मातंग समाज परिवर्तनाच्या विचारानं उंच भरारी निळ्या आभाळामध्ये भरारी मारत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निळ्या आभाळामध्ये भरारी मारत आपल्या बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करत आपल्या घरट्याकडे येत आहे, मूळ घरट्याकडे येत आहे. म्हणून कवी काय म्हणतो, अण्णाभाऊ, तुम्ही कवठाळलं आंबेडकर नावाच्या निळ्या आभाळाला, परंतु अजून कळले नाही तुमच्या पंखाखालच्या पिलांना. परंतु अण्णाभाऊंच्या पंखाखालची पिले असणारा मातंग समाज परिवर्तनाच्या दिशेनं भरारी मारत, निळ्या आभाळात भरारी मार मारत बौद्ध धम्माचा स्वीकार करून आपल्या मूळ घरी, मूळ घरट्याकडं येत आहे. आणि हा आशावाद म्हणूनच पण परंतु हे हे पंखाखालचे पिले बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार, बौद्ध धर्माचा विचार घेऊन आपल्या बौद्ध धर्माकडे येत आहे, घर वापसी करत आहे, आपल्या मूळ घरट्याकडे आपल्या घरी येत असताना हे प्रस्थापिताच्या कळपात राहणारी जी गिधाड आहेत, समरसता मंचच्या कळपात, आर एस एसच्या कळपात आणि भाजपच्या आणि प्रस्थापिताच्या कळपात राहणारे गिधाड मातंग समाजाला परिवर्तनाच्या वाटेनं जाऊ देण्यात, मातंग समाजाला आंबेडकर चळवळीपासून तोडण्यासाठी प्रस्थापिताची दलाल आणि सुपारी घेऊन अशा प्रकारचे नेते, असे गिधाड, प्रस्थापिताचे गिड गिधाड मातंग समाजाला योग्य मार्गानं हे अडथळा मातंग समाजाच्या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये प्रस्थापिताचे गिधाड हे अडथळा ठरत आहे. आणि म्हणूनच सांगावं असं वाटतं की आता अशा नेत्यांच्या नादी लागून, अशा प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या गुलाम नेत्यांच्या नादी लागून मातंग समाजानं स्वतःच्या पायावरच नव्हे तर स्वतःच्या डोक्यावरती दगड मारून घेऊ नये. अरे बाबासाहेबांच्या तिथं बॅनरवरती सकल मातंग समाजाचा मोर्चा हा आर एस एस समरसता आणि भाजपनं प्रायोजित केलेला होता आणि भाजपचे कल भाजपचं गुलाम असणारा नेता समाजावरती थोपवण्याकरता तो मोर्चा होता. मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी नव्हता तो. त्याचं नाव जरी आरक्षण उपवर्गीकरणासाठी त्या मोर्चाचं नाव असलं, त्याच्यासाठी मोर्चा असला तरी वीस मेला जो मोर्चा निघाला आणि ते चित्र जर सगळं पाहिलं तर भाजपच्या कळपात राहणाऱ्या गुलाम नेत्यांचं नेतृत्व समाजावर लादण्यासाठी तो मोर्चा होता. हे बऱ्याच इतर इतर नेत्यांना, इतर कार्यकर्त्यांना, नेत्यांना, मातंग समाजातील इतर संघटनेच्या नेत्यांना कार्यकर्त्याला ते समजलं आणि अनुभव आलं. आणि त्याच पद्धतीनं मातंग आरक्षण उपवर्गीकरणाच्या नावाखाली मातंग समाजाला जाणीवपूर्वक उल्लू बनवण्याचा जो प्रोग्राम आहे, शिवाय आंबेडकर चळवळीपासून मातंग समाजाला तोडण्यासाठी जो कटकारस्थानाचा भाग आहे, आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या नावाखाली मातंग समाजाला उल्लू बनवण्याचा जो प्रोग्राम आहे त्याची प्रचिती, त्याचा थोडाफार अनुभव ती सकल मा मातंग समाजाच्या मोर्चामध्ये निघाला आणि याच्या पुढे सुद्धा येणार आहे अनुभव. तो अनुभव घ्या आणि त्याच्यातील अनुभव घेऊन काय शहाणपण मिळतंय का पाहा. मी त्याच्यावर आता सांगू शकत नाही, प्रत्यक्ष तुम्ही अनुभव घ्यावा. आणि आता या अनुभवाची झलक मिळालेली आहे.
आणि म्हणून सांगावं असं वाटतं की आत्ता बाबांनो मा प्रस्ताव भा भाजपच्या कळपात, आर एस एसच्या कळपात आणि समरसतेच्या मंचच्या कळपात राहणाऱ्या गुलाम नेत्याच्या नादी लागून आणि प्रस्थापिताच्या कळपात राहणाऱ्या गुलाम नेत्यांच्या नादी लागून मातंग समाजानं स्वतःच्या पायावर नव्हे तर डोक्यावरती दगड मारून घेऊ नये. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या बॅनरवरती नाव न नाव फोटो न टाकता ही नकळत झालेली चूक आहे. स्वतःच्या दलालीसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो नाकारला. अरे महाराज बाबासाहेब अण्णाभाऊ साठेंच्या विचाराच्या भूमिकेचा अपमान आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव. अरे जग बदल मातंग समाजाचे नव्हे तर बहुजन समाजाच्या गुलामीचं जग बदलण्यासाठी ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला, त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही सकल आपल्या मोर्चाच्या बॅनरवरती टाकत नाही आणि भाषणामध्ये काही नाही, ते बाबासाहेबांचं नाव घेता लाज वाटते. अरे बाबासाहेबांचं नाव घे न घेता काय समाजाचा नेता का नेतृत्व करणार आहे, काय समाजाला तुम्ही दिशा देणार आहे? आणि अशा गुलाम नेत्यांच्या नादी, अरे बाबासाहेबांचं नाव न घेता ह्या जगातला एकही माणूस, अरे जग सुद्धा प्रगतीचं एक पाऊल सुद्धा पुढं सरकणार नाही. आज जगाची ही गरज आहे, आंबेडकरवाद ही जगाची गरज आहे. आंबेडकरवाद ही जगाच्या परिवर्तनाचं आणि प्रगतीचं उद्दिष्ट बनलेलं आहे. आणि तुम्ही कुठं जातीच्या खुरड्यात राहून प्रस्ता समरसता मंचाच्या द मंचाच्या नादी लागून दलालीसाठी बाबासाहेब आंबेडकरांना अरे नाकारणं म्हणजे सूर्याचं अस्तित्व नाकारणं. का समाजाचं वाटोळ करायला लागलेलं आहे? आणि म्हणून आता परिवर्तनवादी नेत्यांनी पुढे येऊन समाज अशा गुलाम प्रस्तावित गुलाम नेत्यांचं सोंग उघ ढोंग उघडच पाडलं पाहिजे आणि समाजाला समाजाचं नुकसान होण्यापासून आता वाचवलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा म्हणेल, अशा गुलाम नेत्यांच्या नादी लागून मातंग बांधवांनी स्वतःच्या पायावर नव्हे तर डोक्यावर दगड मारून घेऊ नये.